राम राम हो सांगोड मामा. काय राजू, सोयाबीन सोंगलं, गंजी लावली, आता गंजी गिंजी काढायला आम्हाला सांगता का नाही? उधड्या अशा बाया होत्या वाटते तुमच्या इकडे, गंजी लागली म्हणे. उधड्यावाल्यानं सांगितलं बा आम्हाला गंजी लागली म्हणून.
राम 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 राम. तेच सांगायला आलतो रे तुले की बुवा माई गंजी लागली म्हणून, मग आता काढून घेऊ. तेच सांगासाठी तुले पाया जाऊ गावात नाही, पण तू दिसला नाही. इथे दिसला, मग आलो तोपाशी. मी म्हणलं सांगाव तुले, उद्या काढणं आहे म्हणून आपलं.
बरं झालं तुम्ही आता सांगितलं. माणसं पाहा लागतील ना राजू, माणसंच तर नाही सापडत गंजी काढाले. आता पाहा लागतील मला गावात फिरून. माणसं सबन चालले सोंगायले सोयाबीन, त्याच्यानं माणसं काही भेटत नाही.
पाहिजो माणसं आणजो चांगली. मागच्या वर्षी लेका त्या माणसानं सबन वाट लावली. कोणी म्हणे ऊन लागते, कोणी म्हणे मला ताण लागते. लहान लहान लेकरं घेऊन आला आणि गंजी काढली तो. यंदा तसं झालं नाही पाहिजे बाबू. माणसं सुद्धा आणजो, नाही तर आणतील भलतेच कोणते माणसं.
नाही हो मामा, यंदा तर दुसरे माणसं आहेत. मागच्या वर्षीचे कुठे आहेत हो? मागच्या वर्षीचे काय कामा होते हो त्यानं सबन तर मायच तर राजा सीझन घातलं त्यानं खाली सबन. तुम्हाला काय सांगू, तुमचं कारण झालं की मला मशीनच उभी करायचं काम पडलं. ते कोणी पुण्याला जाय, कोणी डमक्याला जाय, कोणी हमुक्याला जाय, इकडे गेले आणि माय पडीत पाडलं.
काय झालं रे नानाच्या ट्रॅक्टरले? हारण तर वाजते, उचलत काऊन नाही लेकाचं? निरा खुंग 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 वाजू राहिलं. अजून काय मालक आहे माया, त्याला त्याचा ट्रॅक्टर नाही सांभाळणं होत. कुठे गेला का अजून फिराले? ए तेजा, इकडे ये रे. पाय बरं या नानाच्या ट्रॅक्टरला काय झालं ते, चालूच तर नाही होऊ राहिलं बे.
काय म्हणता बे काल्या, सिटीवर बसून होबासके झोडू राहिला. नाण्या कुठे गेलं का अजून? ट्रॅक्टर पशी यायचं तर धक्का मारा लागते काय का अजून? त्याची बॅटरी उतरेल हाय वाटते. येऊ दे त्याले, मग पाहू चालू करून आपण ट्रॅक्टर.
कुठे गेलते हो मालक? इथे ट्रॅक्टर राजा चालू नाही होऊ राहिलं. काय राजा, या ट्रॅक्टरला दुरुस्त तर करून आणायचं होतं. काय राजा तुमचं काम आहे? मंगरुळे गेलते राजा, ट्रॅक्टर तर दुरुस्त करून आणायचं कमसे कम. आता सीझन होते चालू, अजून मशीन चालू करावं लागेल उद्या, कोणाची गंजी आली तर.
अबे काय तोंड्या काड्या, तुले ट्रॅक्टर नाही चालू करणं होत? तुले शिकवलं होतं ना, पाना लाव तिकून पाना पाना, समजत नाही का तुले? तुले ट्रॅक्टरचा ड्रायव्हर कोण केलं बे काड्या?
काय लेका तेजा, मालक तपला वाटेल. पाय बरं तिकडे पाना आहे का त्याच्यात नाही, करू आपण चालू.
हो, तू मलेच काम सांग. चालला मोठा. खाली उतरायला काय होते तुले? काय ड्रायव्हर केलं झाला तर का काय लय मोठा तीर मारला का? उतर खाली, उतर उतर.
थांब रे दा, बस वरे, मी देतो चालू करून. काय लेको हो, राहिले आपलं कामाचं आणि बसले आधीच ट्रॅक्टर चालू करून पाहू राहिले.
झालं हो मालक चालू, झालं ट्रॅक्टर चालू, जमलं राजा.
तेजा, तोंडावर कम 12 वाजेला आहेत रे आज? कोण हाणलं गिनलं का? लयच कावेल आहेस तू आज. काय लेका?
ओ मालक, राहू दे, त्याला बोल नका. नेमकंच त्याच्या मायनं हाणलं त्याले, म्हणून तर ते इथे बाहेर येऊन बसलं. त्याला वाटलं आता लय हाणतील मग, म्हणून इकडे आलं ते मापाशी, ट्रॅक्टर पाशी. राहू द्या, त्याला बोल नका आजच्या दिवस.
बरं जाऊ द्या, उद्या सोयाबीन काढायचं आहे सांगोळे मामाचं. कोण कोण येऊ राहिल मग? अजून एक सोबती पाहायचा तुम्हाला, नाही तर दोघंच येसान. माया पाला पाडसाल मग दिवसभर तुम्ही लोटू लोटू.
जमलं गड्या. आता तर सोयाबीन काढणंही सुरू होते, तर घरच्याचे बोलणे कमी खा लागते, तर आपली उधारी फिटते. जमलं आता.
हो रे तेजा, याचीच तर वाट पाहत जास तू, कवा मशीन चालू होते आणि कवा मी उधारी फेडतो दुकानाची. तेजा, तुला नाही भेजा, चालला मोठा.
उद्या आपल्याला सकाळीच जायचं मग 7 वाजता. तयार राहायचा तुम्ही. एक माणूस आहे पाहायचा बरं, नाही तर करसाल माई चोपडी. दिवसभरात झाली पाहिजे सांगोळे मामाची गंजी, नाही तर बस पाणी येईल वरून आणि आपल्याला बी पया लागेल मग. त्या बुवाचंही नुकसान होईल, मग आपल्याला बी मजुरी नाही पडणार. मग घरच्या भाकरी खा न मामाच्या गाई राखा असं नाही झालं पाहिजे.
हो मालक, एवढा काय ताण घेता तुम्ही? हाव ना आम्ही, काहीच टेन्शन घ्यायचं काम नाही तुम्हाला.
येऊ दे रे मांग, लाव गंजील लाव, लाव लवकर घे मांग घे. सांगोळे मामा पलीकून आहे तर पाहिजो द्यायच्या अंगावर घालशील नाही तर.
काय लेका नंदा, म्या बुढीनं मला भाकरच नाही दिली का आज? काय लेका, आज उपाशीच राहा लागते वाटते.
अबे मायाच्यातली खाजो ना, एवढा काय भेव लागला तू भाकरीसाठी? नाश्ता केला असेल ना घरी? भाकर मायाच्यातली घेजो जराशी.
सांगोळे मामा कुठे गेले बे? दिसू नाही लागली ती गंजी पशी, मशीन लावली तरी सांगोळे मामा तयार नाही आहे. काल तर लय सांगत जाय, तयार आऊन तयार आऊन, माणसं आणजो, हे आणजो, ढमका आणजो.
पाणी आणायला गेले असतील बेबी ते. पाणी आणतो म्हणे आणि येतो म्हणे. डोबल्याच होते त्या नाल्याचं पाणी आणायला लागले. चला बरं आपण सुरू करू. ते या ये लोक तर आपले 4-5 कट्टे होते काढणं. होय रे त्याच्या गंजीवर होय. एक आल्या होय तू गंजीवरच होय, मी राहतो लोटाले आजच्या दिवस. माणूस तर आणला तुम्ही कमी, लावली आता मावाली. टाका रे पटपट, का काय दम खाता काय आता?
हो राजा मालक, लस ऊन तपू राहिली राजा, लस तर गरमी होऊ राहिली. 4-5 कट्टे भरले, थांबा आता दम काढा. सांगोळे मामान पाणी आणलं तिकडून, आता पाणी पिऊ आणि मग चालू करू अजून डबल.
अरे वा रे वा, 4-5 कट्टे काढू नाही बसले रे तुम्ही. मी पाणी आणे आणे लोक लोको भूतासारखंच काढलं रे आज. मागच्या बारीनं तर काहीच कामी नव्हते, तुम्ही दोघं असून राजा एवढं काढलं. कमाल आहे राजा तुमची. लय कामाचे पोटे आणले रे तो या बारीनं नाना. मागच्या वर्षीच्या काय कामा होतीतले का हटले का?
कामा कामाचे पोट्टे करून राजा पा बरं घाम किती गेला आमचा. माझ्या तर डोकसच दुखून राहिलं. मी आता शेलाच बांधला डोक्याले. म्हणलं आता काही खरं नाही आपलं. आता भूकही लागली आणि ताणही लागली, म्हणून मशीन थांबवली आता.
आणा बरं सांगोळे मामा पाणी आणा बरं, लय ताण लागली राजा. हट राजा, लय तर ऊन तपू राहिली राजा. चला अजून आवाज दिसल तर आम्हाला अजून कल्ला करसाल तुम्ही. पटकन काढून घ्या तुमचं आणि जाऊ द्या मशीन वावराच्या बाहेर.